नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, आपण सांगितलं की तीस जिल्हे अतिवृष्टीसाठी नुकसान भरपाईसाठी आपल्याला पात्र झालेत. आता या जे काही अवकाळी पावसामुळे आणि अतिवृष्टीमुळे संपूर्ण महाराष्ट्रातील हे जे काही तीस जिल्हे, त्या जे जिल्ह्यांमध्ये नुकसान झाल्यानंतर याच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई निधी जाहीर केला असून त्यामुळे जे काही आपत्तीग्रस्त शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना थोडाफार दिलासा तर मिळाला आहे. सात जिल्ह्यांच्या अतिवृष्टीच्या जी आर देखील आले आणि ते पैसे देखील आता वाटपास सुरुवात होणार आहे. आता हे जून ते ऑगस्ट दरम्यान झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि या नुकसान भरपाईपोटी राज्य शासनाकडनं मदत जाहीर झाली. पण शासनाच्या दिलेल्या मार्गदर्शन सूचनांनुसार नुकसान भरपाई ही जी काही आहे ही थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तर जाणारच आहे, पण याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की जे काही शेतकऱ्यांना मदत किती मिळणार, तर या दरांमध्ये कोरडवाहू शेती जी आहे त्यांना साडेआठ हजार रुपये प्रति हेक्टर आणि जिरायतीसाठी तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर, तर बागायतीसाठी सतरा हजार पाचशे हेक्टर. मला सांगा याच्यामध्ये शेतकऱ्यांचं काय होणार आहे? याच्याही आधी राज्य शासनाकडनं जी आर काढण्यात आले होते आणि त्याच्यामध्ये जी काही नुकसान भरपाई होती ती नुकसान भरपाई वाढवण्यात आली होती. पण याच्यामध्ये आता परत दोन हजार तेवीसचा जी आर ए लागू करते आणि या लागू केलेल्या जी आर नुसार त्यांचं म्हणजे कमी पैसे आता शासनाकडनं शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी पेरण्यात झाल्या नाहीत अशा शेतकऱ्यांचं काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा टाकलेला आहे. कारण की ज्या पद्धतीने अतिवृष्टी झाली, काही जिल्ह्यांमध्ये सुरुवातीलाच खूप काही पाऊस झाला, त्यामुळे पेरण्या सुद्धा होऊ शकल्या नाही, अशा शेतकऱ्यांना काय, तर अशा शेतकऱ्यांना पैसे मिळणार का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आज शेतकऱ्यांसमोर आहे. कारण की ज्या पद्धतीने शेतकरी मा मटेरियल घेऊन ठेवलं, ओके, बी बियाणे घेऊन ठेवले, पण तरीही शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे या निसर्गाच्या कोप झाल्यामुळे शेतकऱ्यांना पेरण्या करता आल्या नाही. आणि म्हणूनच याच्यासाठी देखील आता राज्य शासनाकडनं निर्देश देण्यात आले की यांचे देखील पंचनामे करा आणि त्यांना देखील आर्थिक मदत राज्य शासनाकडनं जाहीर करा. पण बहुतेक ठिकाणी असं दिसतंय की जसं की कोकण विभागामध्ये कोकण विभागामध्ये भात असतो, डोंगराळ भाग असतो आणि मग पाणी कंटिन्यू असल्यामुळे या शेतकऱ्यांना पेरण्या देखील करता आल्या नाही आणि खास करून त्यांच्यासाठी राज्य शासनाने सांगितलं की त्यांचेही पंचनामे करा आणि त्यांनाही लवकरात लवकर तातडीची मदत द्या, म्हणजे तेही या निधीमध्ये निधीच्या वितरणामध्ये सामील करता येतील आणि त्यांना देखील पैसे देता येतील. मित्रांनो, तरी एक चांगली बाब आहे शासनाकडनं, पण जो काही निधी आहे तो आधी तेरा हजार पाचशेवरनं साडेआठ हजारावर तुम्ही परत घेऊन आलात, ही एक चांगली गोष्ट नाही केली. त्यामुळे बहुतेक शेतकऱ्यांचं नुकसान तर होणारच आहे. याच्यामध्ये कटौती करत करत शेतकऱ्यांच्या हातात काहीच येणार नाही अशी दिशा आपल्याला दिसत आहे की काय भविष्यात साडेतेरावरनं साडेआठ हजार, साडेआठवरनं अजून कमी करता की काय, या सगळ्या गोष्टी आता चालू आहेत मित्रांनो. पण जे काही आहे, ज्या शेतकऱ्यांची पेरणीच झाली नाही किंवा ज्याच्या शेतामध्ये काही पीस पिकच नाहीये अशा शेतकऱ्यांना देखील याच्यामध्ये दिलासा मिळणार आहे मित्रांनो. धन्यवाद.